करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी M T S, B T S, Manthan, Shreya या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचा उपयुक्त असा घटक काळ आणि काळाचे प्रकार, मराठी विषय आहे मराठी भाषा, हा घटक आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. आज आपण काळ या घटकावरील तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये पुढीलपैकी वर्तमान काळी क्रियापदाचा पर्याय ओळखा. आपल्याला या ठिकाणी काय करायचे, वर्तमान काळी क्रियापदाचा पर्याय ओळखायचे. काय ओळखायचे आपल्याला? वर्तमान काळी क्रियापदाचा पर्याय ओळखायचा आहे. का आहे पहिला पर्याय? बसतो, बसला, बसेल, बसेल. तर या ठिकाणी आपल्याला उत्तर काय असेल? आपल्याला वर्तमान काळी पर्याय ओळखायचा आहे. कसा ओळखायचे? वर्तमान काळी. चला, गुड इव्हनिंग. गोरडे दोन, श्रीरामे एक, नरखेडकर एक, आडविलकर, जोगी समर्थ, रसाळ, गवारे, डोंबाळे, आरोही, हरडे, कोळी, वागज, वैष्णवी, चिवडे, गोरडे. चला पर्याय क्रमांक एक, टापरे दोन, चौरे एक, बोये. चला बऱ्याच जणांनी एक म्हणतात. पहा, आपल्याला वर्तमान काळी, वर्तमान काळ म्हणजे चालू असलेली क्रियापदामुळे क्रिया चालू आहे का होणारी आहे का होऊन गेलेली आहे. क्रियापदाच्या रूपाहून आपल्याला क्रिया आता घडत असे जेव्हा समजते तेव्हा त्यास आपण काय म्हणतो? वर्तमान काळ. मग वर्तमान काळी आपल्याला क्रियापद ओळखायचे. पहिला पर्याय आहे बसतो, म्हणजे बसत आहे, चालू आहे क्रिया त्याची, बसला आहे तो, बसत आहे. बसला होऊन गेलेली क्रिया आहे. बसेल होणारी, हा भूतकाळ आहे. हा का आहे? भूतकाळ आहे. हा बसेल म्हणजे भविष्यकाळ आहे.
आणि बसेन म्हणजे बसायची क्रिया पुढंच आहे आणखी, हा पण भविष्यकाळ आहे. म्हणजे काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक बसतो हे वर्तमान काळी क्रियापद आहे. हे काय आहे? वर्तमान काळी क्रियापद आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. हसला, हसतो, हसेल, हसेन. हसला, हसतो, हसेल, हसेन. चला, संजीव मुंडे, वडगाव दादारी, जिल्हा परिषद वडगाव दादारी, तालुका परळी, जिल्हा बीड. सिद्धी घुगे, केदार पाचपोळे, श्रीरामे झुंजारे, घुगे, चौरे, जिरवणकर, गोरडे, वेदांत भोंडवे, सोलापूर. नरखेडकर, हसतो, हसण्याची क्रिया. तर पहा, वर्तमान काळी शोधायचे आपल्याला. हसला हे काय आहे? भूतकाळ आहे. हे काय आहे? भूतकाळ आहे. हसला म्हणजे भूतकाळ. हसतो चालू आहे त्याचं हसणं, हे काय आहे? वर्तमान काळी क्रियापद आहे. त्यानंतर हसेल, हसेल हे काय आहे? भविष्यकाळी आहे क्रियापद. हसेन सुद्धा काय आहे? भविष्य, पुढं होणारी गोष्ट आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार येणार नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. धनश्री येडले, मोरे, परी मुंडे, आदिती माने, बनपूरकर, राजगोरे, धायतिडक धायतिडक, बिराजदार, अनिल बिराजदार. चला, गंगापूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, शेख, विश्वेकर, मनीष. चला, सॉरी, धन्यवाद. अनिल जगताप, व्हेरी गुड. दोनच्या जागी एक टाकलाय. चला, गरड, चला, घुगे, <laughs> टाका, गोपाळ, चला, धन्यवाद कोळसे. पुढचा प्रश्न, चूक लक्षात आणून दिली त्याबद्दल. चला, सजग आहात तुम्ही सर्व, ताबडतोब लागली चूक लक्षात आणून देत आहात. चला, विद्यार्थी कुणाचे आहात मग तुम्ही? परगेसरांचे विद्यार्थी, बरोबर आहे. पुढचा प्रश्न काय आहे? उगवतो, उगवला, उगवेल आणि उगवेन. उगवतो, उगवला, उगवेल आणि उगवेन. पर्याय क्रमांक चार उगवेन. तर उगवला हा का आहे? भूतकाळ आहे. हा का आहे? भूतकाळ आहे. उगवेल हे का आहे? भविष्यकाळ आहे. आणि उगवेन हे का आहे? भविष्यकाळ आहे. तर या ठिकाणी उगवता, उगवतो हे जे क्रियापद आहे हे वर्तमानकाळी क्रियापद आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक एक. आराध्या बोहे, केदार, मानसी सोनवणे, कल्याणी येडले, झोल झोळ, वैष्णवी खैरनार, गवारे, चौरे, अधिरा, राजवर्धन, उगवतो, उगवला. चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, खेळतो, खेळला, खेळेन आणि खेळू. खेळतो, खेळला, खेळेन आणि खेळू. आपण खेळू, दुपारून आपण क्रिकेट खेळू, हे भविष्यकाळ आहे. हे का आहे? खेळू हे भविष्यकाळी क्रियापद आहे. खेळेन, मी आज क्रिकेट खेळेन, हे सुद्धा भविष्यकाळी आहे. खेळला हे का आहे? भूतकाळ आहे. हे का आहे? भूतकाळ आहे. अजयने क्रिकेट खेळला हे का आहे? भूतकाळी आहे. हो, हे येणार नाही. खेळतो, खेळण्याची क्रिया चालू आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक एक. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाका, आराध्या, स्वराली शेळके, सिद्धी जगताप, खैरनार, टेकाळे, झोळ, भोईटे, सुरवसे, गायधने. चला, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. लढू, लढतो, लढेल, सॉरी पहिला पर्याय लढू, दुसरा आहे लढतो, तिसरा लढेन आणि चौथा लढला. लढू म्हणजे हा का आहे? भविष्यकाळ आहे. लढतो चालू आहे लढण्याची क्रिया. लढेन हा सुद्धा भविष्यकाळ आहे. लढला हा भूतकाळ आहे. मग वर्तमान काळ काळ कोणता आहे? लढतो. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक दोन. वेदांत भोंडवे, गुराळकर, वैष्णवी, आलोकी गरड, हजारे. चला माझं नाव घ्या, जगताप, उत्तर द्या. खैरी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. नूर सय्यद, फातिमा नूर सय्यद. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवर्जन प्रशाला, जिल्हा परिषद प्रशाला देवर्जन. सई निंबाळकर, मनीष केदार सुरवसे, माळी बनपूरकर, राजगोरे झोळ, गायत्री चौरे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? खाल्ला, खातो, खाईन आणि खाईल. पा, खाल्ला ही कशाची क्रिया? खाल्ला, त्याने आंबा खाल्ला, होऊन गेला, खाऊन संपून गेला आंबा. आता आहे का? नाही. चला आदित्य आडविलकर, तुमच्याकडे आंबे आले असतील आता, बरोबर आहे? हापूस आंबे खातो, तो आंबा खातो, खाण्याची क्रिया चालू आहे. खाईन, चला मी आधी तिकडे जेव्हा जाईल तेव्हा आंबे खाईन, भविष्यकाळ आहे. जेव्हा जाईन तेव्हा खाईन, भविष्यकाळ आहे. मी रत्नागिरीला गेल्याच्या नंतर खूप आंबे खाईल, हा पण भविष्यकाळ आहे. तर या ठिकाणी खातो, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. वर्तमानकाळी क्रियापद का आहे? खातो, पर्याय क्रमांक दोन. फोन करू नको दादा, जो कोणी असेल तो. चला, काही जण काय करतात, लाईव्ह तासिका चालू असते, मग त्यांना ते चॅट वगैरे टाकता येईना गेलं की ते लगेच फोन लावतात. मग ते फोन लावला तर सर फोन उचलणार नाहीत, लाईव्ह तासिका हे त्यांच्या लक्षात येत नाही. चला तसं करू नका, लाईव्ह तासिकेमध्ये फोन उचलता येत नाही, फोन उचलला तर आपली तासिकाच बंद पडते. आलं का लक्षात? चला कच्चे सुद्धा नाही, येतील इथल्या. चला फोटो टाका आम्हाला, पुन्हा आल्याच्या नंतर सर्वांना फोटो टाका चॅटमध्ये, म्हणजे आम्ही समजतो भेटले आम्हाला. हम्म चला, पुढीलपैकी भूतकाळी क्रियापदाचा पर्याय ओळखा.
पुढीलपैकी भूतकाळी क्रियापदाचा पर्याय ओळखा. आला, येईल, येतो, जातो. भूतकाळी ओळखायचे आपल्याला कसा? भूतकाळ, भूतकाळ, भूतकाळी क्रियापदाचा ओळखायचे, क्रियापद ओळखायचे. आला हे भूतकाळी आहे, येईल भविष्यकाळी आहे, येतो वर्तमान काळ आहे, जातो वर्तमान काळ आहे. आला हे का आहे तर भविष्यकाळ आहे, हे सॉरी भूतकाळ आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. आलं लक्षात? अर्चना बिराजदार येडले. चला अनिल बिराजदार गंगापूर, सुरवसे शेंडे. चला फोटो कसा टाकायचा? अवघा आपण म्हणायचं असतं इथे इमोजी येत नाहीत का हो छोटे छोटे आंब्याचे टाकायचे तेच चाटमध्ये, नाहीतर आपण सगळे मिळून जायचे मग रत्नागिरीला. चला येता का आपण जाऊ रत्नागिरीला जाऊ. आल्याच्या नंतर आपल्याला आदिती सांगेल, मग आपण सर्व मिळून जाऊ तिकडं. हम्म चला आमचं पण नाव घ्या. चला सर्व जे कसं आहे तेच तेच नाव घेत नाही मी, जे सुरुवातीला येतात ते नाव घेतो. कसं आता ह्याच्यातलं कोणी माझ्या जवळचं नाही, कोणी माझ्या गावातलं पण नाही, काय एक तालुक्यातले असतील थोडे बहुत. आलं का लक्षात? सर्व असेच तुमचे असेच तुमचे मी कुणाचे चेहरे पाहिलेले नाहीत किंवा काही नाही, कोणीतरी मला फोनवर बोलला असेल किंवा चॅटमध्येच त्यांचं बोलणं झालेलं. आलं का लक्षात? तसं काही नाही. झोपतो, झोपला, झोपेल आणि झोपेल. झोपतो हे वर्तमान काळ, आपल्याला भूतकाळाचा आहे. झोपला, आमचा बाळ झोपला. ते बाराखडीचं पुस्तक आहे बघा, साखर भात हातावर काहीतरी आहे ना ते, यशदा राऊत. झोपेल भविष्यकाळ आहे, झोपेल भविष्यकाळ आहे, मग भूतकाळ कोणता आहे? झोपला. पर्याय क्रमांक दोन. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. अनुष्का, वैष्णवी, कोळसे, झोळ, शेंडे, माळी, आलोकी, वैष्णवी सुरवसे, घनगाव, कचरे, खडवे, डोके, शेंडे, कुत्तरवाडे, अजय चिवडे, हजारे, श्रीदेवी. चला उत्तर टाकत चला हो. काही जण काय करतात उत्तर टाकत नाही. हो काय श्रा शिवनी वीर. चला वीर आडनाव तर वीर आहे बघा, इमोजी टाकला त्याने. असं करतात मग.
पुढचा प्रश्न, पोहतो, पोहला, पोहेल आणि पोहेन. भूतकाळ ओळखायचे खूप सोपं आहे. पोहतो, पोहण्याची क्रिया चालू आहे, हे वर्तमान काळ आहे. पोहला, पोहला हे काय आहे? भूतकाळ आहे. पोहेल, पोहणार आहे तो पुढं. पोहेन हे दोन्ही बी काय आहेत? हे भविष्यकाळ आहेत, येणार नाहीत. हे पोहतो चालू आहे क्रिया, वर्तमान काळ आहे. पोहला हे काय आहे? भूतकाळ आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक दोन. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. अथर्व, केदार, स्वराली, वेद, श्रीदेवी, वैष्णवी, चौरे, आगळे, टेकाळे, लढच लावली तू पर्यायाची. हम्म चला प्रश्न क्रम पुढचा. सांगतो, सांगेल, सांगितला, सांगेल. सांगतो, सांगेल, सांगेन आहे इथं न आहे न. सांगतो, सांगेल, सांगितला, सांगेन. सांगतो वर्तमान काळ आहे, सांगेल भविष्य काळ आहे. सांगितला, रामनी मला निरोप सांगितला. वेदांत, सांगेल भविष्यकाळ आहे. या ठिकाणी उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. वर्तमानकाळी क्रियापद कोणता आहे? सांगितला. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. वीर, गवळी, शेंडे. चला वीर, का अंगात आलं होतं काय इमोजी टाकायला तुझ्या? होय रे. हम्म पुढचा प्रश्न, गातो, गाईल, गाईन, गाईला. आपल्याला या ठिकाणी भूतकाळ ओळखायचंय. गातो वर्तमान काळ आहे, गाईल भविष्यकाळ आहे, गाईन भविष्यकाळ आहे. गायला, त्याने पोवाडा गायला, खूप छान गायला, त्याने खूप छान पोवाडा गायला. वेदांत, आदिती, कावळे, धायगुडे, भोंडवे, जगताप, अनिल, मेमाने, रसाळ, गुराळकर, डोंबाळे, कोळपे, गवळी, घुमरे, देशमुख, झोळ, बनसोडे, यशदा, धायतिडक, श्रावणी बिराजदार. चला श्रीदेवी, आराध्या. पुढचा प्रश्न, आपल्याला भूतकाळी क्रियापद शोधायचंय. भरणे, भरेल, भरली आणि भरेन.
चला शुभांगी घुमरे सर, मी सर्वात पहिल्यांदा उत्तर पाठवते पण तुम्ही माझं नाव काय होतं बाळा? पहिल्यांदा उत्तर पाठवलं का मी इकडं प्रश्नाचं स्पष्टीकरण देत असतो, त्यावेळेस तुझं तोपर्यंत उत्तर वर जातं, बरोबर आहे? त्याच्यामुळं तसं होतं, गैरसमज करून घेऊ नका. कसं आहे, ओळख आहे का तुमची माझी, का तुमचं माझं भांडण आहे? तसं काहीच नाही. भरणे, भरेल, भरली, भरेल. भरेल, भरेन, भरणे आणि भरली यातला आपल्याला काय करायचे? भूतकाळ ओळखायचे. भरणे चालू आहे, भरेल भविष्यकाळ आहे, भरेन भविष्यकाळ आहे, भरली पर्याय क्रमांक तीन हे काय आहे? भूतकाळ आहे. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. आलं? ज्यांचं आलं त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलं त्यांनी लिहून घेत चला. चला पुढील प्रश्न कोणता आहे? पुढील पैकी भविष्यकाळी क्रियापदाचा पर्याय ओळखा. भविष्यकाळी क्रियापदाचा पर्याय ओळखायचा आहे. चला लोखंडे, उगं तुम्ही उत्तर द्या, जास्त उगं हे करू नका. उत्तर टाकल्याच्या नंतर नाव आम्ही सर्वांचं घेतो. आलं का लक्षात? तुम्ही उत्तर न देता उगं नाव घ्या म्हणतात म्हणजे अभ्यासच करत नाही तुम्ही, मग तुम तुमचं नाव कोण घेऊ लागले? आपल्याला इथं काय म्हणतंय? भविष्यकाळी क्रियापदाचा पर्याय ओळखा. भविष्यकाळी क्रियापदाचा पर्याय ओळखा. का आहे? उडेल, उडाला, उडतो, उडत आहे. उडेल, उडाला, उडतो, उडत आहे. या ठिकाणी आपल्याला भविष्यकाळ, उडाला होऊन गेलेली क्रिया आहे, उडतो चालू आहे, उडत आहे ही पण चालू आहे, उडेल पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. काय असेल? भविष्यकाळी क्रियापद ओळखायचे, पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. श्रेया नरखेडकर, सई आलोकी. पुढचा प्रश्न, पकडेल, पकडला, पकडतो, पकडत आहे. चला पकडत आहे हे काय आहे? चालू आहे. पकडतो वर्तमान काळाचा आहे, पकडला भूतकाळ आहे, पकडेल हे काय आहे? पकडेल हे क्रियापद भविष्यकालीन क्रियापद आहे. पकडेल पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक एक पकडेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आराध्या, वेदांत, कैवल्य, विष्णू पाटील, अनिल जगताप, सोनेगाव, घनगाव, कावळे, गायधने, झोळ, वाघ, वैष्णवी, सई. चला तिसरा पर्याय, प्रश्न क्रमांक तीन. आणतो, आणेल, आणत आहे, आणला. आणतो, आणेल, आणत आहे, आणला. या ठिकाणी आपल्याला भविष्यकाळी क्रियापद ओळखायचं आहे. तर आणतो चालू आहे क्रिया आणण्याची, म्हणजे वर्तमान काळ आहे. आणेल भविष्यकाळी क्रियापद आहे. हे कसं आहे? भविष्यकाळी क्रियापद आहे. चला विष्णू पाटील नाही, आदिती पाटील. चला तिथं तुमचं काय होतं माहिती आहे का? तुम्हाला वाटतं आता आमच्या आईचं किंवा वडिलाचं नाव कसं घेऊ लागलेत सर, पण तुमचं नाव दिसत नाही. तुम्ही ज्या यूट्यूबला जी मेल I D दिलेली आहे किंवा तिथं जे तुमचं I D आहे ती आय डीचं दिसते, मग ते I D ज्याच्या नावाने आहे तेच नाव घ्यावं लागतं. पुन्हा तुम्ही म्हणता आणखी आमचं नाव घेत नाही, असं आहे ते. आलं का लक्षात? चला ह्याचं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? जेवतो, जेवला, जेवेल, जेवला होता. जेवतो, जेवला, जेवेल, जेवला होता. जेवला होता भूतकाळ आहे, जेवेल भविष्यकाळ आहे, जेवला हे पण भूतकाळ आहे, जेवतो भविष्यकाळ वर्तमान काळ आहे. मग आपल्याला भविष्यकाळ काय आहे? पर्याय क्रमांक तीन, जेवेल. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, गाईल, वेदांत गीत गाईल, वेदांत गीत गातो, वेदांतने गीत गायला, वेदांतने गीत गायले. आपल्याला या ठिकाणी काय करायचंय? भविष्यकाळ ओळखायचंय. गाईल हे काय आहे? भविष्यकाळ आहे. तो वेदांत उद्या गीत गाईल, वेदांत गीत गातो चालू आहे. गायला भूतकाळ आहे, गायले भूतकाळ आहे. काय असेल? गाईल. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला लाईव्ह तासिकेला दोनशेच्या जवळपास विद्यार्थी आहेत त्यांनी लाईक पन्नासच्या आसपास. प्रणीत तानाजी वाघुले, चला मुंडे. झोपला, झोपेल, झोपतो, झोपत होता. झोपला भूतकाळ आहे, झोपेल भविष्यकाळ आहे, झोपतो वर्तमान काळ आहे, झोपत होता, होता होऊन गेलेली गोष्ट आहे म्हणजे भूतकाळ आहे. तर झोपेल पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक दोन. तर चला विद्यार्थी मित्रांनो, लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. यानंतर जे विद्यार्थी पाचवी सहावी सैनिक स्कूलची परीक्षा देणार आहेत, पाचवी स्कॉलरशिपची परीक्षा देणार आहेत, तिसरी चौथी एम टी एस बी टी एसची परीक्षा देणार आहेत, आठवी स्कॉलरशिपची, आठवी एन एम ए, त्यांच्यासाठी हा क्लास Navodaya Walla या यूट्यूब चॅनलवर होता. याच्यानंतर लागलीच एका मिनिटाच्या आत जी तासिका चालू होणार आहे ती मॅथ मराठी या चॅनलवर आहे. त्या ठिकाणी महत्त्वाची तासिका आहे बुद्धिमत्तेची, त्या तासिकेला सर्वांनी जॉईन व्हा अशी माझी विनंती आहे. तर तुमच्या कामानुसार बघा, पण छान तासिका आहे, महत्त्वाची आहे, तुम्हाला उपयुक्त पडेल. ती आठवी एन एम एम एसची जरी असेल तरी सर्वांसाठी उपयुक्त आहे. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. त्या तासिकेला जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर माझ्या मी ती तासिकेची लिंक कुठं ठेवलेली आहे, तर त्या तासिकेची लिंक ह्याला ठेवलेली आहे मी, अं, काय म्हणता आपण त्याला, स्टेटसला ठेवलेली आहे. तिथून तुम्ही त्या तासिकेला जॉईन होऊ शकता. चला like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.